तर चला, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या ज्या महिला पात्र ठरल्या होत्या त्या महिलांसाठी आज सरकारने खूप मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. तर ती कोणती बातमी आहे ती तुम्हाला मी संपूर्ण सांगणार आहे. आणि या बातमीमध्ये सर्व महिलांना प्रत्येक दिवसाला 500 रुपये दिवसात चालू होणार आहे आणि यासाठी तुम्हाला जास्त काही करायची गरज नसणार आहे. तुम्ही फक्त माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असायला हवे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरले असाल तर तुम्हाला ही योजना किंवा ही अपडेट आहे ती तुमच्या कामाची ठरणार आहे. आणि याची नोंद ही आपले CM Eknath Shinde आणि आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेले आहे व सर्व महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी अजूनही अपात्र होत्या त्यांनी देखील या योजनेचा कसा लाभ घ्यायचा आहे ते देखील मी त्यांना सांगणार आहे. आणि ज्या महिला अपात्र होत्या त्यांच्याकडे फक्त आधार कार्ड असायला हवे आणि आधार कार्डवरती त्यांना प्रत्येक दिवसाला 500 रुपये कसे मिळणार आहे ते तुम्हाला मी समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असताना तर कृपया करून सर्वांनी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळत राहते. त्याचप्रकारे जर अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सर्वांनी आत्ताच सबस्क्राईब करा की जेणेकरून मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ को वळूया. पण त्या अगोदर मला सांगा की माझ्या सर्व माता भगिनी आल्यात का नाही. जर आले नसतील तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या मैत्रिणींमध्ये किंवा तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील हे पैसे बुडणार नाहीत आणि त्यांना 500 रुपये महिना हा चालू होऊन जाईल. तर लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करा, तेव्हाच मी आपल्या या व्हिडिओला सुरुवात करतो. चला, केला असेल मला असं वाटते तुम्ही व्हिडिओ शेअर, तर जास्त वेळ न घालवता आता मी तुम्हाला समजून सांगतो. सर्वप्रथम मला एका माता भगिनीने प्रश्न विचारला होता की जर मी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरत आहे तर मला या योजनेचा लाभ मिळेल का, मला 500 रुपये दिवस मिळेल का, किंवा जे 15,000 रुपये तुम्हाला वर्षाच्या शेवटी भेटणार आहेत ते देखील तुम्हाला मिळणार की नाही. तर मी त्याच्या बहिणीला सांगतो की तुम्हाला हे पैसे नक्कीच मिळणार आहे. तुम्हाला तुमचे 500 रुपये हे दिवसाला नक्कीच मिळणार आहेत आणि जे 15,000 रुपयांचं वाटप होणार आहे ते नक्कीच तुम्हाला या वर्षाच्या शेवटी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर. आणि ज्या माझ्या माता भगिनी लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या त्यांना तर हे 500 रुपये दिवस आणि 15,000 रुपये महिना हा किंवा जे आपली वर्षाची एंड होणार आहे शेवट तुम्हाला तुमचे 15,000 रुपये हे मिळणारच आहे. तर जास्त वेळ न घालवता मी सर्वप्रथम तुम्हाला आता यामधील सर्व माहिती देतो. तर चला आता सविस्तर जाणून घेऊया. या अपडेटबद्दल सरकारने खूपच मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की तुमच्या आधार कार्ड कसं असायला हवं, यासाठी तुम्हाला जास्त कागदपत्र लागणार नाही. हे तुम्हाला 500 रुपये दिवस आणि 15,000 रुपये वर्षाच्या शेवटी फक्त तुमच्या आधार कार्डवरतीच मिळणार आहेत. ते कसे मिळणार, केव्हा मिळणार आणि कोणाला मिळणार ते संपूर्ण आता जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुमचं आधार कार्ड कसं असायला हवं, सर्वांकडे आधार कार्ड असतंच पण ते एकसारखं नसतं, कारण ज्या महिलांकडे अशा प्रकारचं आधार कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे. आता सर्वप्रथम मी समजून सांगतो की तुमचं आधार कार्डवरती नाव कसं असायला हवं. आता आधार कार्डवरती तुमचं जे नाव आहे ते सर्वप्रथम असायला हवं, त्यानंतर तुमच्या पतींचं नाव असायला हवं आणि त्यानंतर तुमचं आडनाव असायला हवं.
हे असल्यानंतर तुमचा जो पत्ता आहे तो पत्ता कसा असायला हवा, तुमचं नाव जे आहे तुमच्या पतीचं नाव, आता सर्वप्रथम तुम्हाला सांगतो मी तुमचा पत्ता कसा असायला हवा. तुमच्या पत्त्यामध्ये सर्वात आधी तुमच्या पतीचं नाव असायला हवं आणि त्यानंतर तुमचा जो रेसिडेन्शियल पत्ता आहे कायमचा तो पत्ता असायला हवा. जर माता भगिनींच्या आधार कार्डवरती हे असेल तरच त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे आणि ज्या माता भगिनींच्या आधार कार्डवरती असं नसेल त्यांनी काय करायचं आहे, लवकरात लवकर जाऊन सेतू कार्यालयामध्ये आपला आधार कार्ड हे अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेटसाठी 1 महिना लागत असतो, त्यामुळे आज टाकलं तर 1 महिन्याने मिळेल आणि लवकरात तुमचं कार्ड तयार होईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कारण 2025 चालू झाल्यानंतर ही योजना बंद होणार आहे बहुतांश, म्हणजे या योजनेबद्दल महिलांना लाभ देण्याचं बंद करणार आहे. योजना चालूच राहील पण त्यांना एक ठराव काढावा लागत असतो, त्या ठरावामध्ये फक्त याच महिला बसणार आहे, त्यानंतरच्या महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही. आणि जर सरकारने काही अपडेट दिली तर त्यावरती देखील मी व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला 2025मध्ये देखील 2024 सारखाच लाभ घेता येणार आहे की नाही ते देखील सांगणार आहे. तर मी तुम्हाला आता पत्त्याचं सांगितलं. त्यानंतर तुमच्या आधार कार्डमध्ये तुमची जी जन्मतारीख आहे ती पूर्ण पाहिजे, म्हणजे तुमचा दिवस पाहिजे, महिना पाहिजे आणि साल पाहिजे. चला आता सर्वप्रथम मी तुम्हाला समजून सांगतो की या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे. तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या शेजारील सेतू कार्यालय किंवा सायबर कॅफेमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सांगायचं आहे की आम्हाला PM Vishwakarma योजनेचा फॉर्म भरायचा आहे. असं सांगितल्यानंतर ते फक्त तुम्हाला आधार कार्ड मागतील, ते तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही ते दिल्यानंतर ते तुमचा फॉर्म भरतील व तुम्हाला एक रिसिप्ट देतील. आणि ह्या संपूर्ण प्रोसेससाठी 1 वर्ष लागत असते आणि 1 वर्ष पूर्ण लागत असते. त्यानंतर तुम्हाला तुमचे 15,000 रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. तुम्ही या पैशांद्वारे टूलकिट घेऊ शकता तुमच्या कामासाठी. म्हणजेच जर तुम्हाला काही व्यवसाय करायचा आहे महिलांना तर ते या योजनेद्वारे व्यवसाय करू शकता आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये ज्या टूलकिटची गरज आहे ते तुम्ही घेऊ शकता. आपल्या महाराष्ट्रामधील खूप साऱ्या महिला त्यांच्या व्यवसायासाठी शिलाई मशीन घेत असतात, तर तुम्हाला देखील गरज आहे तर तुम्ही शिलाई मशीन घेऊ शकता व तुमचा जो व्यवसाय आहे तुम्ही तो व्यवसाय चालू करू शकता. हे महिलांना जे आर्थिक पाठबळ देण्यासाठी ही योजना चालू केलेली आहे त्यांनी तुम्ही तुमच्या प्रकारे 15,000 रुपयामध्ये जी टूलकिट येते ती टूलकिट घेऊ शकता. तर आता जाणून घेऊया तुम्हाला 500 रुपये दिवस कसा दिला जाणार आहे. तर तुम्ही जेव्हा टूलकिट घेता आणि जर तुम्हाला याची ट्रेनिंग घ्यायची असेल, समजा काही महिलांनी शिलाई मशीन घेतली आणि त्यांना शिलाई मशीन चालवता येत नसेल तर त्यांना याची ट्रेनिंग दिली जाते आणि ट्रेनिंगसाठी 500 रुपये दिवसात दिला जातो. म्हणजे महिलेचा नाश्त्याचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च व 500 रुपये महिलेला ज्या गोष्टी लागते ना असा प्रत्येक दिवसाला तिला 500 रुपये दिला जातो आणि ही तिच्याकडून ट्रेनिंग पूर्ण करून घेतली जाते. आणि तुम्हाला जे 15,000 रुपये हे तुमच्या अकाउंटमध्ये दिले जातात आणि तुम्हाला तुमची आवडती किंवा तुम्ही ज्याची ट्रेनिंग घेतली आहे तिची टूलकिट घेण्यास सांगितलं जातं. तर आजची व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुमचे लाडकी बहीण योजनेअंतर्गतचे काही हप्ते येण्यास काही प्रॉब्लेम किंवा काही त्रुटी येत असतील तर आपल्या चॅनलवरती मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे. या व्हिडिओ अगोदरचा किंवा तिसरा व्हिडिओ असेल आपल्या चॅनलवरती, तो व्हिडिओ तुम्ही लवकरच जाऊन पहा. खूप साऱ्या महिलांना तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनी एक काम केलं आहे. ते काम केल्यानंतर त्यांना 24 घंट्याच्या आत त्यांचे पैसे संपूर्ण 7,500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झालेले आहेत. जर तुमचे देखील काही चुकले असतील किंवा काही तुमचा दिवाळीचा बोनस म्हणून मोबाईलसुद्धा वाटप होणार आहे, त्या वाटपाचा देखील मी त्यामध्ये अर्ज कसा करायचा ते सांगितलेलं आहे. जर तुम्हाला तुमच्या दिवाळीच्या बोनसमध्ये मोबाईल फोन लागत असेल तर तुम्ही तो मागचा व्हिडिओ जाऊन पहा, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया आपल्या पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देईल आणि एकसारखे प्रश्न आले तर मी त्याच्यावरती एक डेडिकेटेड चांगला व्हिडिओसुद्धा बनवून टाकेल. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.